जय हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर मी आले रानामध्ये आणि आमच्याकडं खूप असं पाऊस झाला आणि सगळीकडे असं हिरवं हिरवं गार झालं, सुकलेले पिकं एकदम हिरवे झाले आणि असं आनंदी वातावरण आहे. कारण की पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याला आनंदच होतो, कारण की त्याचा सगळा जीव असा त्या पिकामध्ये असतो. आणि आमचा भुईमुग बघा मागं, या भुईमुगाला पण पाण्याची गरज होती, तर एकदम भुकेवर पाऊस झाला असंच म्हणावं लागेल आता. आणि इकडे हे लिंबाचं झाड आणि इतकं गरमू राहिलं आता. काल पाऊस झाला पण आज म्हणजे दोन दिवस झाले पाऊस होऊन, पण उष्णता इतकी वाढली ना आता तर दर बघितलं ना तर चौखड पाऊस झालेला आहे. आणि आमच्याकडं पण असं मस्त आहे ना बा. आता लिंबात सावलीकडे आली, इतकं ऊन लागत होतं, इतकं गरमत होतं. तर हे झाड बघा, एवढं लिंबाचं झाड आमच्या रानात आहे ना, तर बरं वाटतं दर्शिक थोडं काहीतरी असं काम करून आलं, असं असं शांततेचा विसावा जर घेतला ना सावलीला जाऊन, तर असं जीवाला बरं वाटतं हो, बरं वाटतं खूप. तर ही मक्का आहे आमची आणि इकडं भुईमुग आहे. भुईमुगात जशी कुडमुडं कुंद्रा आहे, आम्हाला उपटायचा होता तो, पण आता ऊन पडल्यामुळं आम्ही घरी चाललो. कारण की ना ही अशी कुंदऱ्याची झाडं आहे, हे बघा, आहे का तुमच्या शेतामध्ये? आमच्या शेतात तर हे तर कितकं पण आलेले आहे झाडं लेच. हे बघ, शेंड्याला आता बियाची तयारी झालेली त्याचीवाली पार. म्हणजे बीमध्ये अशा ह्याच्यात जर उपटवलं ना तर गवताचं नायनाट होतं आणि बी पण दुसऱ्या वेळेस पडत नाही शेतामध्ये. तर भुईमुग बघा आणि असं हिरवं हिरवं गार आहे मस्त. पाऊस आल्याने तर आणखीन म्हणजे इतकी मोठी भूक होती या पिकांना, तर आता ती भागलेली आहे. इकडं मक्काला पण कणसं बिट्ट्यामध्ये होते ना, तर मग त्यांना पण आता पाऊस झाल्याने तर बरं झालं आहे आता मक्केला. कारण की बी भरायच्या वेळेस थोडंसं पाणी असलं म्हणजे मग आपलं उत्पादन पण वाढतं तशी बरं. हां, पाऊस जर नसला ना जिथं तिथं मग थोडं नाराजगीच होती, कारण की आपलं पीक जेवढं पाहिजे तेवढं होत नाही. इकडे बाग आहे, बाग डाळिंब्याचं गेलेलं आहे, म्हणजे जाऊन आता जवळपास महिना होत आला. माझा काही डाळिंबाबरोबर काही एखादा व्हिडिओ पण नाही झाला, कारण की ते पाऊस हो येत होता तेव्हा तोडायचं काम चालू होतं आणि व्यापारी असल्यामुळं ते ग घाई गडबडच असती तेव्हा सगळी, मग ते शूट नाही होत सगळं एवढं पाहिजे तसं. तर आता हे बघा, याच्या कडेला आहे ना हे इथं खत भरून म्हणजे स्टोरेज खत भरलेलं आहे आम्ही आता डाळिंबाला.
कारण की जेणेकरून पुढल्या वेळेस आपलं बी उत्पन्न व्यवस्थित निघलं पाहिजे. यंदा पण चांगलंच निघलं आमचं उत्पन्न. कष्ट जर घेतले ना तर निघतच. आणि आता ही बांधावर बघा बरं, आता ही बोरटी, ही बोरटी कितकं बारीक काटे बरं का तिला, एकदम असं बारीक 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 काटे त्या बोरटीला. आणि असं जवळून जरी चाललं तर लगेच कपडा गुतला का वडवतो, लगेच असं ओढून घेते. आणि बघा आता आमच्याकडलं वातावरण इतकं गरमू राहिलं, इतकं गरमू राहिलं, मी फार घामाघूम झाली इथपर्यंत येऊस तर. बघा मी आल्यापर्यंत आले. आणि इकडं तर मक्काचे आणि सागाची ताटी बघा किती भारी झाली, हिरवी हिरवीगार. आल्याचं पण या खुरपून एकदम निर्मळ करून ठेवलेलं आहे रान. वल्ल्याचं चिखलाचं रानात यायचंच नाही. पाऊस आला म्हणजे मग नुसता आनंद घ्यायचा पावसाचा. आणि छोटे मोठे कामं तर चालूच राहते शेतकऱ्याचे, काही विचारायचंच नाही. मुगाचं खळं झालं, मूग वाळू घालून आलो. आणि इथं वळणावर आहे ना असं एक आमचं लिंबाचं झाड होतं, आम्ही ते तोडलं आणि त्याचं खोड तसंच राहिलं, फाट्या फाट्यावरल्या हाणल्या आणि तसंच शेतामध्ये उभं आहे, बांधे बांधालाच आहे तर ठेवलं आम्ही ते. कारण की वळणाला जादा पाणी साचलं की तर पाणी पलटून जातं ना, तर मग ते आपलं त्याचं वळणाचा कसा जीव धरून राहावा म्हणून मग ते वळण ढसळू नये म्हणून, वाहून जाऊ नये म्हणून मग ते झाड तसंच ठेवलं आम्ही त्याचं खोड, कारण की जेणेकरून त्याची माती जाणार नाही म्हणून. आहे का तुमच्या रानामध्ये असं? तर आता सगळ्यांकडे सगळ्या शेतकऱ्यांकडे असं वातावरण असं आनंदी, तर आमच्याकडं बी भरपूर असा आनंदाचं वातावरण आहे. पाऊस आला म्हणल्यावर पण गरमाट तितकंच आहे, म्हणजे आनंद घ्यावा कसा हे करावं कसं काहीच कळत नाही. कारण की चौकड हिरवं हिरवं गार आणि असं मस्त असं वातावरण आहे आमच्याकडं. तर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ एवढाच. चला जय हरी, बाय. भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये.